लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
मुख्यमंत्री महिला सशक्तीकरण या अभियानासंदर्भात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र fadnvis आणि उपमुख्यमंत्री अजित पवार हे शुक्रवारी नाशिक दौऱ्यावर येत आहेत. याच पार्श्वभूमीवर तपोवनात जाहीर सभा होत असून पोलीस अलर्ट झाले आहेत. यासाठी पोलिसांकडून शहरातील हॉटेल्स, लॉजची कसून तपासणी केली जात असून तसेच कडेकोट पोलीस बंदोबस्ताचे नियोजन देखील केले आहे. शासनाच्या विविध योजनांसंदर्भात आणखी काही मंत्री नाशिकला शुक्रवारी येणार आहेत. दिवसभर शहरात विविध कार्यक्रम असून राज्यातील सध्याची परिस्थिती पाहता शहर पोलिसांकडून कडेकोट पोलीस बंदोबस्ताचे नियोजन केले आहे. तसेच गोपनीय शाखांसह बी डी डी एसच्या पथकाकडून तपोवन panchvati महामार्ग परिसरातील हॉटेल्स, लॉजची कसून तपासणी सुरू आहे. या ठिकाणी येणाऱ्यांच्या नोंदीही घेतल्या जात असून तपोवनात सुरू असलेल्या तयारीचाही आढावा पोलिसांकडून घेतला जात आहे. या ठिकाणी एक लाखांपेक्षा अधिक महिलांची उपस्थिती राहण्याचा असल्याचा अंदाज वर्तवला जात आहे. त्यामुळे कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलिसांकडून कडेकोट बंदोबस्ताचे नियोजन केले आहे. तुषार ढेपले, nashik news, Nashik.